ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रथम स्कंद अध्याय आठवा. परीक्षिताचे गर्भात रक्षण, कुंतीने केलेली भगवंताची स्तुती आणि युधिष्ठिरांचा शोक. सूत म्हणाले, यानंतर पांडव श्रीकृष्णासह स्त्रियांना पुढे करून मेलेल्या स्वजनांना तिलांजली देण्यासाठी गंगा तीरावर गेले. तेथे त्या सर्वांनी मृत बंधूंना तिलांजली दिली आणि पुन्हा विलाप केला. त्यानंतर भगवंताच्या चरणकमलाच्या धुळीने पवित्र झालेल्या गंगाजलात पुन्हा स्नान केले. कुरुराज महाराज युधिष्ठिर, त्याचे बंधू धृतराष्ट्र, पुत्रशोकाने व्याकुळ झालेली गांधारी, कुंती आणि द्रौपदी असे सर्वजण मृत स्वजनांच्यासाठी शोक करीत होते. भगवान श्रीकृष्णांनी धौम्य मुनीसह त्यांचे सांत्वन करून त्यांची समजूत घातली की संसारातील सर्व प्राणी कालाच्या अधीन आहेत. मृत्यूपासून कोणाचीही सुटका होत होऊ शकत नाही. अशा प्रकारे धूर्तबंधूंनी कपटाने हिंसा हिसकावून घेतलेले राज्य भगवान श्रीकृष्णांनी अजातशत्रू युधिष्ठिर महाराजांना त्यांचे त्यांना देऊन टाकले. तसेच द्रौपदीच्या केशसंभाराला स्पर्श केल्याने आयुष्य क्षीण झालेल्या धृष्ट राजाचा वध करविला. त्याचप्रमाणे उत्तम सामग्री आणि पुरोहिताद्वारे युधिष्ठिराकडून तीन अश्वमेध यज्ञ करविले. याप्रमाणे शंभर यज्ञ करणाऱ्या इंद्राच्या यशाप्रमाणे युधिष्ठिराचे पवित्र यश दशदिशात पसरविले. तदनंतर भगवान श्रीकृष्णांनी तिथून जाण्याचा विचार केला. व्यास आदी ब्राह्मणाचा सत्कार करून पांडवांचा निरोप घेतला. त्या सर्वांनीही भगवान श्रीकृष्णांना मोठाच सत्कार केला. त्यानंतर श्रीकृष्ण सात्यकी आणि उद्धवासह द्वारकेला जाण्यासाठी म्हणून रथावर आरूढ झाले. त्याच वेळी त्यांनी पाहिले की भयाने विह्वळ झालेली उत्तरा समोरून पळत पळत येत आहे. उत्तरा म्हणाली, देवादिदेवा जगदीश्वरा, आपण महान योगी आहात. आपण माझे रक्षण करा. या लोकात मला अभय देणारा आपल्याशिवाय अन्य कोणीही नाही, कारण इथे तर प्रत्येकजण दुसऱ्याच्या मृत्यूलाच कारण होत आहेत. हे प्रभो, आपण सर्वशक्तिमान आहात. तप्त असलेले हा लोखंडी बाण माझ्याकडेच वेगाने येत आहेत. स्वामी, हा माझे खुशाल भस्म खु खु हा माझे खुशाल भस्म करो, परंतु याने माझ्या गर्भात धक्का पोहोचू नये. सूत म्हणाले, तिचे करुणावचन ऐकताच भक्त वत्सल भगवान समजून चुकले की अश्वत्थाम्यानेच पांडवांचा वंश नाहीसा करण्यासाठी ब्रह्माचा ब्रह्मास्त्राचा प्रयोग केलेला आहे. हे मुनी श्रेष्ठ, जळत असलेले पाच बाण आपल्याकडेच येत असलेले पांडवांनी त्याच वेळेला पाहिले. म्हणून त्यांनीही आपापली श अस्त्रे सज्ज केली. सर्व शक्तिमान भगवान श्रीकृष्णाने आपल्या अनन्य प्रेमी भक्तावर संकट आलेले पाहून आपल्या सुदर्शन चक्राने त्याचे रक्षण केले. योगेश्वर श्रीकृष्ण सर्व प्राण्याच्या हृदयात आत्मरूपाने विराजमान आहे. पांडवांनी वंशपरंपरा चालू राहण्यासाठी त्यांनी आपल्या मायेने उत्तरेचा गर्भ आच्छादित केला. शौनका, जरी ब्राह्म ब्रह्मास्त्र हे अमोघ आहे आणि त्याला प्रतिकार करणारा कोणताच उपाय नाही, तरी भगवान श्रीकृष्णाच्या तेजासमोर आल्यावर ते शांत झाले. हे आश्चर्य समजण्याचे काहीच कारण नाही, कारण भगवान श्रीकृष्ण तर सर्व आश्चर्याचे निधान आहेत. ते स्वतः अजन्मा असूनही आपल्या मायेच्या योगाने त्या विश्वाची उत्पत्ती, रचना आणि संहार करतात. जेव्हा भगवान श्रीकृष्ण जाण्यासाठी निघाले तेव्हा ब्रह्मास्त्राच्या ज्वालातून मुक्त झालेल्या आपला पुत्र आणि द्रौपदीसह सती कुंतीने याप्रमाणे स्तुती केली. कुंती म्हणाली, आपण सर्व जीवाच्या बाहेर आणि आत आहात, तरीसुद्धा आपण प्रकृतीच्या पलीकडील आदिपुरुष परमेश्वर असल्याने इंद्रिय आणि वृत्ती यांनी पाहिलेले म्हणजे व इंद्रिय आणि वृत्तीने तुम्ही जाणू शकत नाही. मी आपणास नमस्कार करते. इंद्रियाद्वारा जे काही जाणले जाते त्याच्या तळाशी आपण विद्यमान असता. मी अज्ञानी स्त्री अविनाशी पुरुषोत्तम अशा आपणास कशी जाणू शकेल? नटाचा वेश धारण करणाऱ्यास प्रत्यक्ष पाहूनही मंद बुद्धीचे लोक ओळखू शकत नाही, तसेच आपण आम्हास ओळखू येत नाहीत. आपण शुद्ध हृदयाच्या विवेकी जीवनमुक्त परमहंसाच्या हृदयामध्ये आपली प्रेममय भक्ती अंकुरित करण्यासाठी अवतीर्ण झालेले आहात. मग माझ्यासारखी अल्पबुद्धी स्त्री आपल्याला कशी ओळखू शकेल बरं? हे श्रीकृष्णा वासुदेवा देवकी नंदना नंदो नंदगोपाल लाडके बाळ गोविंदा, आपणास आमचा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदाय नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. ब्रह्मदेवाचे जन्मस्थान असलेल्या ज्याच्या नाभीतून कमळ प्रगट झाले आहे ज्यांनी सुंदर कमलाची माळ धारण केलेली आहे, ज्याचे नेत्र कमलाप्रमाणे आहे, ज्याच्या चरणावर कमलाचे चिन्ह आहे, अशा तुम्हाला माझा वारंवार नमस्कार असो. हे ऋषिकेशा, दुष्ट कंसाने कैद केलेल्या आणि पुष्कळ दिवस शोकग्रस्त असलेल्या देवकीचे आपण जसे रक्षण केलेत त्याचप्रमाणे माझ्या आणि माझ्या पुत्राचेही आपणास वेळोवेळी संकटापासून रक्षण केलेले आहेत. आपण आमचे स्वामी आहात, सर्व शक्तिमान आहात. संकट निवारणाचे किती म्हणून प्रसंग सांगावे तुम्हाला. विषय प्रयोगापासून, लक्षाग्रहाला लागलेल्या भयानक आगीपासून, हिडिंब इत्यादी राक्षसाच्या तावडीतून, दुष्टांच्या दूतसभेच्या वेळी वनवासातील आपत्तीपासून, अनेक वेळा झालेल्या युद्धाच्या वेळी महारथ्याच्या अस्त्रापासून आणि आता आता अश्वत्थामाच्या ब्रह्मास्त्रापासून आम आपण आमचे रक्षण केले. हे जगद्गुरू, आमच्या जीवनात पावला पावला गणित आमच्यावर संकट येत राहा राहोत, कारण संकटाच्या वेळीच आपले निश्चित दर्शन होते आणि दर्शनानंतर तर जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका होतेच होते. उच्च कुळात जन्म, विद्या आणि संपत्ती यामुळे गर्विष्ठ झालेली माणसे तर आपले नावसुद्धा घेऊ शकत नाहीत, कारण आपण स्वतःजवळ प्रापंचिक वस्तू आणि वासना न ठेवणाऱ्यालाच दर्शन देत असतात ना. आपण निर्धारा निर्धनाचे धन आहात. मायेचा प्रपंच आपल्याला स्पर्श करू शकत नाही. आपण आत्मा आनंदातच रममाण असता. आपण परमशांत स्वरूप आहात. मोक्षाचे आपण आपणच अधिपती आहात. आपल्याला मी वारंवार नमस्कार करते. मी आपल्याला अनादी अनंत सर्व व्यापक सर्वांचे नियते काळस्वरूप असलेले असे परमेश्वर समजते. भेदभावामुळे आपापसात कलह करणाऱ्या सर्वांमध्ये आपण मात्र समान रूपाने संचार करीत असता. भगवान, आपण जेव्हा मनुष्यसारखी लीला करतात तेव्हा काय करू इच्छिता हे कोणासही समजत नाही. आपणास कोणी प्रिय नाही, कोणी अप्रिय नाही. आपल्या संबंधी मात्र लोकांची बुद्धी विषम आहे. आपण विश्वाचे आत्मा आहात, विश्वरूप आहात. आपण जन्म घेत नाही की कर्म करीत नाहीत, तरीसुद्धा पशु पक्षी मनुष्य ऋषी जलचर आदी योनीत आपण जन्म घेता आणि त्या त्या योनीनुसार दिव्य कर्मसुद्धा करत असता. ही आपली लीलाच होय. जेव्हा आपण दह्याचा डेरा फोडला तेव्हा यशोदा माता रागावली आणि तिने आपल्याला बांधण्यासाठी हातात दोरी गालावरून घेतली. यशोदा मातेने बांधण्याकरता हातामध्ये दोरी घेतली ते पाहून आपल्या डोळ्यातून अश्रू आले. त्यामुळे गालावरून काजळ ओघळू लागले, डोळे बावरले आणि आपण मान खाली घालून उभे राहिले. तेव्हाच्या आपल्या त्या लीला छबीची आठवण होऊन मी मोहित होऊन जाते. भयही ज्याला भीते त्याची काय ही अवस्था. आपण अजन्म असूनही जन्म घेतल्याचे कारण सांगताना काही म्हणून महापुरुष असे म्हणतात की ज्याप्रमाणे मलय पर्वताची कीर्ती प पसरवण्यासाठी तेथे चंदनाची झाडे प्रगट होतात, त्याप्रमाणे आपला प्रिय भक्त पुण्यश्लोक राजा यदूची कीर्ती पसरविण्यासाठी आपण त्यांच्या वंशामध्ये अवतार घेतला आहे. अन्य काही असे म्हणतात की वसुदेव देवकीने पूर्वजन्मामध्ये सुतपा आणि पृथूच्या रूपाने आपल्याकडून हाच वर मागितला होता, म्हणून आपण अजन्मा असूनही जगाचे कल्याण आणि द्वैताचा नाश करण्यासाठी त्यांचे पुत्र झालात. दुसरे काही असे म्हणाल की समुद्रात बुडणाऱ्या जहाजाप्रमाणे द्वैताच्या भारामुळे ही पृथ्वी अस्थिर पीडित झाली, तेव्हा ब्रह्मदेवाच्या प्रार्थनेने पृथ्वीचा भार हलका करण्यासाठी आपण प्रगट झाला. काही महापुरुष असे म्हणतात की जे लोक या संसारात अज्ञान, वास वासना आणि कर्मबंधनात जखडल्यामुळे पीडित झाले आहेत, त्यांनी श्रवण आणि स्मरण करण्यायोग्य लीला करण्याच्या विचारानेच आपण अवतार धारण केला. भगवतजन वारंवार आपल्या चरित्राचे श्रवण, गायन, कीर्तन आणि स्मरण करून आनंदित होतात. त्यांना आपल्या चरणकमलाचे तत्काल दर्शन होते. त्यामुळे त्यांचा जन्म मृत्यूचा प्रवाह कायमचा थांबतो. भक्ताच्या इच्छा पुरविणाऱ्या हे प्रभो, आजच आपण आपल्या आश्रयाला आलेल्या आणि स्वैरी असलेल्या आम्हाला सोडून जाणार काय? राजाच्या वधाचे पाप केलेल्या आम्हाला आपल्या चरणकमलाखेरीज अन्य कोणताही आश्रय नाही. जसे जीव नसेल तर इंद्रिय शक्तिहीन होतात, त्याचप्रमाणे आपण पाहिले नाही तर तर यदुवंशी आणि पांडव यांच्या नावारूपाला काय किंमत आहे? हे गदाधारी, आपल्या असामान्य पदचिन्हांनी युक्त अशी ही कुरुदेवाची भूमी आज जशी शोभायमान झाली आहे, तशी आपल्याला आपल्या आपण निघून गेले जाण्याचे राहणार नाही. आपल्या दृष्टीच्या प्रभावानेच हा देश धन्य धान्य आणि लता वृक्षांनी समृद्ध झाला आहे. ही वने, हे पर्वत, नद्या आणि समुद्रसुद्धा आपल्या दृष्टिक्षेपाने वृद्धिंगत होत आहेत. आपण विश्वाचे स्वामी, आत्मा आणि विश्वरूप आहात. यदुवंशी आणि पांडव यांच्याविषयी माझे मनात फारच ममता निर्माण झाली आहे. आपण माझे हे स्नेहपाश तोडून टाकावे. श्रीकृष्णा, ज्याप्रमाणे गंगेच्या धारा अखंडपणे समुद्राला मिळत राहतात, त्याचप्रमाणे माझी बुद्धी इकडे तिकडे स्वैरभैर न होता केवळ आपल्यावरच निरंतर प्रेम करीत आहे. हे श्रीकृष्णा, अर्जुनाच्या प्रिय सख्या, यदुवंश शिरोमणी, आपण पृथ्वीला भारभूत झालेल्या राजवेषधारी दैत्यांना जाळण्यासाठी अग्निस्वरूप आहात. आपली शक्ती अनंत आहे. हे गोविंदा, आपण हा अवतार गायी, ब्राह्मण आणि देवता यांचे दुःख नाहीसे करण्यासाठी आहे. योगेश्वरा, चराचराचे गुरु भगवंता, मी आपणास नमस्कार करते. सूत म्हणाले, अशा प्रकारे कुंतीने मोठ्या मधुर शब्दांनी भगवंताच्या अधिकाधिक लीलाचे वर्णन केले. हे सर्व ऐकून भगवान श्रीकृष्ण आपल्या मायेने कुंतीला मोहित करीत मंद हास्य करू लागले.
ते कुंतीला म्हणाले, ठीक आहे, आणि तेथून हस्तिनापुरात परत आले. तेथे कुंती, सुभद्रा आदींचा निरोप घेऊन ते जेव्हा द्वारकेला जाऊ लागले तेव्हा राजा युधिष्ठिराने त्यांना मोठ्या प्रेमाने थांबवून घेतले. आपले बांधव मारले गेल्याने राजा युधिष्ठिर अत्यंत शोकाकुल झाला होता. भगवंताच्या लीलाचे मर्म जाणणारे व्यासासारखे महर्षी आणि अद्भुत चरित्र दाखविणारे स्वतः भगवान श्रीकृष्ण यांनीही अनेक ऐतिहासिक घटना सांगून त्यांना समजविण्याचा प्रे पुष्कळ प्रयत्न केला, परंतु त्यांचे समाधान झाले नाही. तो शोक करीत राहिला. शौनकादी ऋषींनो, धर्मपुत्र राजा युधिष्ठिर आपल्या स्वजनांच्या वधाचा विचार कर करून अविवेकयुक्त चित्तामुळे स्नेह आणि मोह वश होऊन म्हणू लागला, माझ्या दुरात्म्याच्या हृदयात दृढ झालेले अज्ञान तर पहा. कोल्ह्या कुत्र्याचा आहार असलेल्या या शरीरासाठी मी अनेक अक्षौहिणी सैन्याचा सैन्याचा नाश केला. मी बालक, ब्राह्मण, स्वैरे, मित्र, काका, बंधू आणि गुरुजनांशी द्रोह केला आहे. कोट्यावधी वर्षानंतर माझी नरकातून सुटका होणार नाही. राजाने प्रजेचे पालन करण्यासाठी धर्मयुद्धामध्ये शत्रूंचा वध केला तर त्याला पाप लागत नाही. या शास्त्रवचनाचे माझे मात्र समाधान होत नाही. स्त्रियांचे पती आणि बांधवांना मारल्यामुळे माझ्याकडून त्यांना त्यांचा जो अपराध झाला आहे त्यांचे परिमार्जन यज्ञ या यागादी कर्मांनीही मी करू शकणार नाही. जसे चिखलाने गढूळ पाणी स्वच्छ करता येत नाही, मदिरेने मदिरेची अपवित्रता नाहीशी करता येत नाही, त्याप्रमाणे अनेक हिंसायुक्त यज्ञांनी एका प्राण्याच्या हत्येचेही परिमार्जन होत नाही. अध्याय आठवा समाप्त. इति श्रीमद् भागवत महापुराणे अष्टम अध्याय. हा. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.